चिकोडी तालुका शमणेवाडी येथील नवग्रह मायनॉरिटी सोसायटी या संस्थेची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा अठरा रोजी संस्थेचे अध्यक्ष भरतकुमार खोत यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीत पार पडली. Chartered accountant Ajit Akkole, doctor B A Bhosgar, संचालक प्रशांत शिरगोप्पे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आचार्य गुण गुणधरनंदी सभागृहात वार्षिक सभा आयोजित केली होती. सुरुवातीला स्वागत संचालक पुष्पदंत जनाज तर प्रास्ताविक पूजा पाटील यांनी केलं. यावेळी मयत सभासद, विविध क्षेत्रातील मान्यवर स्वामीजींना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. अहवाल वाचनात भरतकुमार खोत म्हणाले, संस्थेचे सभासद सहाशे पंधरा, भागभांडवल तेरा लाख एकोणनव्वद हजार निधी, ऐंशी लाख त्र्याण्णव हजार ठेवी, बारा कोटी एकवीस लाख गुंतवणूक, पाच कोटी ब्याऐंशी लाख कर्ज वितरण, सहा कोटी चव्वेचाळीस लाख तर संस्थेस बावीस लाख पंच्याऐंशी हजार निव्वळ नफा झाला आहे असं सांगितलं. यावेळी अजित अकोले, प्रद्युम्न खोत आदींनी मनोगत व्यक्त केली. व्यवस्थापक सुधा हिप्परगी यांनी नफा तोटा ताळेबंद पत्रक वाचन केलं. सभेत संचालक ऋषभ खोत, पोपट उदगावे, शीतल शिरगुप्पे, अभिजित खोत, रवींद्र मोळे, अमित चौगुले, नेमिनाथ मगदूम, बाबासाहेब मकानदार, अस्मिता शिरगुप्पे, पद्मावती खोत, प्रशांत शिरगुप्पे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब खोत, अभिजित कोरुचे, जयकुमार हेरगे, मिलिंद तपकिरे, जयकुमार मोरचिटे, बाहुबली हनुमनवाले हनिमनाले, र रतनचंद्र खोत यांच्यासह संस्थेचे सभासद, कर्मचारी उपस्थित होते. वर्धमान सिरगन्नावारा सु यांनी सूत्रसंचालन केलं तर भाऊसाहेब खोत यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.